एका पेटीतील आंब्याचे पंधरा, पंचवीस, तीस याप्रमाणे गट करावायचे झाल्यास प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात, तर पेटीत कमीत कमी किती डझन आंबे असावेत? आता या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे की पंधरा, पंचवीस आणि तीसचा आपण लसावी काढायचा आहे. लसावीतून व कमी पडणारे आंबे वजा करायचे आहेत, मग उरलेले टोपलीतील आंबे असतील. मग आता या ठिकाणी मी अवयव पाडलेले आहे. पंधराचे अवयव पाच गुणिले तीन, पंचवीसचे अवयव पाच गुणिले पाच आणि तीसचे अवयव पाच गुणिले तीन गुणिले दोन. आता अवयव संपलेला. आता आपण सामायिक अवयव घेऊया त्याच्यातले. इथे पाच आहेत, इथे पाच आहेत, इथे पाच आहेत, म्हणून त्याबद्दल एकदा पाच आपण घेतला. नंतर इथे तीन आहेत, इथे तीन आहेत, त्याच्याबद्दल एक तीन घेतला. म्हणजे उरलेले सर्व अवयव घ्यायचे आहेत लसावीमध्ये. इथे पाच उरले, तिथे दोन उरले, म्हणून पाच गुणिले दोन बरोबर. ह्याचा गुणाकार येतो पाच दोन दहा, दहा त्रिक तीस, तीन पाच पंधरा, एकशे पन्नास आला. एकशे पन्नास वजा प्रत्येक कमी पडणारे आंबे सहा आहेत, बरं उरलं एकशे चव्वेचाळीस. मग एकशे चव्वेचाळीस भागिले बारा, एका डझनामध्ये बारा वस्तू असतात, बारा बारे एकशे चव्वेचाळीस म्हणजे बारा डझन आंबे असतील. कमीत कमी बारा डझन आंबे असतील, म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. एका संख्येला नऊने भागल्यास बाकी पाच उरते व सातने भागल्यास बाकी तीन उरते, तर ती संख्या कोणती? त्या ठिकाणी क्लुप्ती दिलेली आहे, भाजकांचा लसावी वजा भाजक व बाकी यातील फरक. आता भाजकांचा लसावी काढू. या ठिकाणी भाजक नऊ आहे आणि या ठिकाणी भाजक सात आहे. मग नऊ गुणिले सात, नऊ सत्ता त्रेसष्ट वजा भाजक व बाकीतील फरक, भाजक आहे नऊ वजा पाच, नऊ वजा बाकी आहे पाच, यातील फरक. मग त्रेसष्ट वजा नवातून पाच गेले चार उरले. मग आता त्रेसष्ट वजा चार बरोबर एकोणसाठ. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर. एका टोपलीत चिकूचे आठ, दहा किंवा बारा याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी चार चिकू उरतात, तर टोपलीत कमीत कमी किती चिकू असतील? आता या ठिकाणी क्लुप्ती दिलेली आहे, ज्या संख्या आहेत त्या संख्यांचा लसावी काढायचा, अधिक बाकी मिळवायची, म्हणजे उरलेले जे चिकू आहेत ते त्याच्यात मिळवायचे. मग आता आठ, दहा आणि बाराचा मी या ठिकाणी लसावी काढण्यासाठी अवयव पाडलेले आहे. आठचे अवयव दोन गुणिले दोन गुणिले दोन, दहाचे अवयव दोन गुणिले पाच आणि बाराचे अवयव दोन गुणिले दोन गुणिले तीन. आता ह्याच्यातले सामायिक अवयव मी घेतलेले आहे, त्या तिघातही दोन आहेत म्हणून दोन घेतले, तर ह्या दोघात दोन आहेत म्हणून एकदा दोन घेतले आणि आता उरलेले सगळे घेतलेले आहेत दोन, पाच आणि तीन. या सगळ्यांचा गुणाकार दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले तीन यांचा गुणाकार येतो एकशे वीस. त्याच्यामध्ये उरलेली चिकूंची संख्या आहे चार, ती मिळवली. एकशे वीस अधिक चार बरोबर एकशे चोवीस, म्हणजे टोपलीत कमीत कमी चिकू असतील एकशे चोवीस, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर. एका संख्येला अठराने भाग गेल्यास भागाकार पंधरा येतो व बाकी तेरा उरते. जर त्या संख्येला नऊने भाग गेला तर बाकी किती उरेल? आता या ठिकाणी क्लुप्ती दिलेली आहे, अठराने भाग जाणाऱ्या संख्येला नऊनेही निशेष भाग जातो. नऊने भाग गेल्यास बाकी तेरा वजा नऊ बरोबर चार. मग तेरा उरतात ना, तेरा वजा नऊ केले म्हणून राहिले चार. मग आता भाज्य आपण काढूया. भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. भाजक किती आहेत? अठरा गुणिले पंधरा अधिक तेरा. अठरा पंधराचा गुणाकार दोनशे सत्तर येतो, अधिक तेरा मिळवले दोनशे त्र्याऐंशी आला. आता दोनशे त्र्याऐंशी भागिले नऊ नवाने त्याला भागितलं. नऊ दोन अठरा, नऊ त्रिका सत्तावीस, वजा चिन्ह, आठातून सात गेला राहिला एक, वरून घेतले तीन, दोनातून दोन गेले शून्य, नऊ एके नऊ, तेरातून नऊ गेले राहिले चार, बाकी चार उरते. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर. एका करंडीतील आंब्याचे सात किंवा पंधरा याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी तीन आंबे उरतात, तर करंडीत कमीत कमी किती डझन आंबे असतील? तर या ठिकाणी क्लुप्ती लिहिली आहे, संख्यांचा लसावी काढायचा अधिक त्यामध्ये बाकी मिळवायचे. पहिल्यांदा सातचा सातचे अवयव पाडूया. सातचे अवयव सात म्हणजे सात गुणवले एक, सात एके सात, अवयव संपले. आता पंधराचे अवयव पाडूया. पंधरा बरोबर तीन गुणवले पाच, पाच त्रिका पंधरा, पाचचे अवयव काय पडत नाही. आता मूळ अवयव घेऊया त्यातले गुणाकाराच्या रूपात. इथे सात आहेत, इथे काय नाही, इथे तीन आहेत, इथे पाच आहेत, मग तिन्ही संख्या घेऊया. सात गुणवले तीन गुणवले पाच याचा गुणाकार करूया. पाच त्रिक पंधरा, पंधरा सत्ता पाच हजारशे एकशे पाच उत्तर आले. एकशे पाचमध्ये उरलेली बाकी मिळवूया. एकशे पाच अधिक बाकी किती आहे? तीन आंबे उरतात म्हणून तीन आंबे मिळवले, म्हणजे एकशे पाच अधिक तीन बरोबर एकशे आठ उत्तर आलं. मग एकशे आठाचे डझ डझनात काढूया. एकशे आठ भागिले बारा, एका डझनामध्ये बारा असतो, बारा नववा आठ दशे, म्हणजे एकूण किती डझन आंबे असतील तर नऊ डझन आंबे असतील. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं. एका संख्येला नऊने भागल्यास बाकी आठ उरते व आठने भागल्यास बाकी सात उरते, तर ती संख्या कोणती? आता या ठिकाणी क्लुप्ती दिलेली आहे, भाजकांचा लसावी वजा भाजक व बाकी यातील फरक. आता भाजकांचा लसावी काढा, इथे भाजक आहे नऊ, इथे भाजक आहे आठ, मग नऊ गुणिले आठ, नऊ आठा बहात्तर वजा भाजक व बाकी यातील फरक. हा भाजक दिलेला आहे, ही बाकी दिलेली आहे, मग नऊ वजा आठ, नऊ वजा आठ. आता या ठिकाणी बहात्तर वजा नऊ वजा आठ, आठ गेले राहिला एक, म्हणून बहात्तर वजा एक बरोबर एकाहत्तर. पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर.